जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. साधकनिरूपण आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. कालचा विषय जेव्हा संपला त्यावेळी संपता संपता आपण पाहिलं की साधकाला आणखी एक अडचण येते आणि ती म्हणजे द्वैताची. या विषयाबाबत समर्थ आता निरूपण करत आहेत. अनुभव हा मानवी जीवनाचा एक मूलभूत घटक आहे. आपण पूर्वी पाहिले की जीवाला काही गुणधर्म आहेत, जसं की आहार, निद्रा, भय आणि मैथून. या चार गोष्टी जीवापाशी असतातच. जीव जन्माला आल्या आल्या त्याला पहिला स्पर्श होतो तो भीतीचाच होतो, म्हणूनच जन्मलेलं बाळ रडू लागतं. अनुभव हा जीवाला जीवाबरोबरच आलेला आहे. लहान बालकाला भीती कशाची वाटते याचा जर विचार केला तर ज्या पद्धतीच्या वातावरणात ते जगत असते त्या वातावरणातून बाहेर आल्यामुळं त्याला भीती वाटते. प्रकाश असेल, आवाज असतील, या सगळ्याचाच त्याला नवीन अनुभव असतो आणि नकळत भीती त्याच्यामध्ये उगम पावते आणि ते रडायला लागतं. त्याच्याजवळ दुसरं कुठलं माध्यम नाही प्रगट होण्याचं, म्हणून ते रडतं. मोठ्या व्यक्तींच्या बाबतही अशाच पद्धतीची भीती येते. ज्या ठिकाणी काही नाही त्या ठिकाणची भीती नकळत आपल्या मनात असते पहा. एकूण काय तर जीव हा अनुभवांनी बांधलेला आहे. अनुभव घेण्याची जीवाला कायमची सवय आहे. आता आपण परमार्थदृष्ट्या पाहूया की जीव कशा पद्धतीनं अनुभव घेतो. हे पाहणं गरजेचं आहे, कारण साधनेमध्ये या अनुभवांचाच अडसर येतो, अडचण येते. जीव त्याला आलेले सर्व अनुभव द्वैताच्या सापेक्ष घेतो. असं पहा, लहान बाळाला त्याच्या आईच्या आवाजाची सवय असते जेव्हा ते गर्भात असते, त्यामुळे त्या आवाजाशी, त्या स्पर्शाशी ते नाते लवकर जोडते. तसंच बापाच्या बाबतीत आहे, पण परका स्पर्श आणि परका आवाज त्याला ओळखतो आणि त्या व्यक्तीकडं ते कसं पाहतं पहा. ही आपली नाही अशा दृष्टीनं ते त्या व्यक्तीकडं पाहतं. इथंपासून अगदी द्वैताची सुरुवात होते, किंबहुना याच्याही आधीपासून जेव्हा ते गर्भात असतं. इतकं द्वैत आपल्याला चिकटलेलं आहे. परमार्थात तर द्वैत चालत नाही, कारण आत्म्याचा अनुभव अद्वैत आहे. म्हणजे द्वैताला बाजूला ठेवणं हे क्रमप्राप्त आहे.
मग जी गोष्ट इतकी आपल्याला चिकटून आहे अगदी जन्मापासून, त्याला बाजूला कसं करायचं हा मोठा प्रश्न साधकापुढे निर्माण होतो. सद्गुरू साधकाला काय देतात? सद्गुरुपदिष्ट साधना देतात. आता ही साधना अशी आहे की त्या साधनेमध्ये परंपरेची शक्ती असते. ती साधना वर्षानुवर्षे पूर्वसुरींनी केलेली असते. पूर्वसुरींनी म्हणजे सद्गुरूंचे जे सद्गुरू आहेत त्यांनी ती साधना केलेली असते, त्यांच्याही सद्गुरूंनी आणि त्यांच्या सद्गुरूंच्या सद्गुरूंनी सुद्धा. अर्थातच प्रत्यक्ष ज्या सद्गुरूंकडून उपदेश मिळतो त्यांनीही ती साधना केलेली असते. अशा पद्धतीनं त्या साधनेमध्ये परंपरेची शक्ती असते. शिवाय सद्गुरूंचा प्रत्यक्ष अनुभव असल्यामुळे साधकाच्या चित्तावरती साधनेचे संस्कार उमटले जातात. पूर्वीसुद्धा हा विषय आलाय पहा की आपण दुसऱ्याला नाम घे म्हणून सांगणं वेगळं आणि श्री महाराजांनी नाम घे म्हणून सांगणं वेगळं. श्री महाराजांच्या सांगण्यामागे त्यांची सत्ता कार्य करते. या सत्तेमुळे, गुरुकृपेमुळे खरं म्हणजे द्वैताचं बंधन जीवापासून तुटतं आणि जीव अद्वैत स्थितीमध्ये पोहोचू शकतो. समर्थ मात्र याच्या अभ्यासाकडे निर्देश करतायत, कारण साहजिकच ते साधकाची लक्षणं सांगत आहेत, साधनेच्या अवस्थेबद्दल निरूपण करत आहेत. म्हणून ते दहाव्या ओवीमध्ये शब्द वापरतात, तोडून द्वैताची उपाधी, अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी, या नाव साधक. या ओवीमध्ये सुद्धा तीन शब्द असे आहेत जे कृतीला, अभ्यासाला, प्रयत्नाला दर्शवतात. तोडुनी, साधी आणि लावी हे ते तीन शब्द. तोडुनी द्वैताची उपाधी, अद्वैत वस्तू साधने साधी आणि लावी ऐक्यतेची समाधी. द्वैत आहे हे कुणी नाकारलेलंच नाही आहे मुळी. ते नाकारणं म्हणजे गैरच ठरेल. सद्गुरू हे जाणून असतात की शिष्य हा द्वैतामध्ये आहे आणि जो चांगला शिष्य आहे तो स्वतःसुद्धा जाणून असतो की आपल्याला द्वैताचं बंधन आहे, म्हणून तर त्याला तोडायचं आहे आणि तोडणे हा मात्र अभ्यास आहे. म्हणून समर्थ शब्द वापरतायत, तोडूनी द्वैताची उपाधी.
ही उपाधी जी आहे ती जीवाला अगदी चिकटून आहे हे आपण मगाशी पाहिलं. आपलंच उदाहरण घ्या. आपण हे निरूपण ऐकतोय तेव्हा मी निरूपण ऐकत आहे असा द्वैताचा भाव तिथे आहेच. जरी आपण काही पुस्तक वाचत असू किंवा डोळ्यांनी दृश्य पाहत असू, अगदी आपल्या मनातल्या मनात विचार जरी करत असू तरी आपण विचार करत आहोत ही द्वैताची भावना तिथे आहेच. अगदी आपण झोपलो तरी मी झोपलो होतो हा द्वैतानुभव तिथे असतो. याचा अर्थ असा की आपल्या प्रत्येक कृतीमागे एक साक्षी कार्य करत असतो. आपण हे ऐकतोय, आपण अमुक पाहतोय, आपण जेवण करतोय, आपण झोपतोय, आपण चालतोय, आपण बसलेले आहे. क्रिया कोणतीही असो, त्या क्रियेला एक साक्षी आपल्या आत सदोदित आहे आणि तो साक्षी हाच खरं म्हणजे आपल्या आत असलेला भगवंत आहे. आता इथे गडबड अशी झाली आहे, या साक्षीला आपण भगवंत न समजता आपला मी समजलेलो आहे. मी म्हणजे देहबुद्धीचा मी. त्या मीला आपण आपल्या देहबुद्धीची कापडं घातलेली आहेत. जसं एखादी व्यक्ती पोशाखांशिवाय असावी तसा खरं म्हणजे हा मी आहे, निरुपाधिक आहे. पण त्या मीला मी म्हणजे देह आहे अशा स्वरूपाची वस्त्रे आपण घातलेली आहेत आणि ही वस्त्रे म्हणजेच त्या मीला असलेली उपाधी आहे. अर्थातच ती खोटी आहे. वस्त्रे कोणत्याही पद्धतीची जरी माणसानं घातली तरी आतला माणूस बदलत नाही. कधी तो भिकाऱ्यासारखी वस्त्रे घालेल तर कधी अगदी राजशाही थाटाची वस्त्रे घालेल, पण मनुष्य आतील कसा बदलेल? तसंच आपल्या मीच आहे. आपलं जे शुद्ध मीच स्वरूप आहे ते उपाधिरहित आहे आणि आपण त्याला उपाधी जोडली आहे मी देह या भावाची. आता त्यामुळे गंमत अशी झाली आहे की मी स्वतःला देहानं वेगळा समजू लागलो आणि त्यामुळे द्वैत निर्माण झालं. आता हा अगदी सूत्रबद्ध विचार झाला, पण वस्तुतः आपल्याला या द्वैतातून सुटता येत नाही. इतक्या नकळतपणे आपली देहबुद्धी आपल्या आत मुरलेली आहे की आपल्यालाच लक्षात येत नाही की आपण द्वैतामध्ये कधी सापडलो. आणि म्हणूनच इथे सद्गुरूंची आवश्यकता आहे, सद्गुरुपदिष्ट साधनेची.
सद्गुरू सर्वप्रथम आपल्याला सावध व्हायला शिकवतात, शांत डोळे मिटून बसायला शिकवतात किंवा शांतपणे नाम घ्यायला शिकवतात. या शांततेच्या अभ्यासामुळे आपली देहबुद्धी जी घट्ट आहे ती थोडीशी सैल पडायला लागते. ती सैल पडली की साधन मार्गामध्ये पुढे साधकाच्या लक्षात येतं की आपण म्हणजे देह नाही. आज आपला असा अनुभव आहे की जोपर्यंत माझ्या देहाचं अस्तित्व आहे तोपर्यंत माझं अस्तित्व आहे. देह गेला की मी गेलोच. एकूण काय, देहाच्या पलीकडे सुद्धा मी आहे याची जाणीव किंवा याचा अनुभव आपल्याला नाही आहे. खरं म्हणजे याचा अनुभव आपल्याला स्वप्नात येतो. स्वप्नात आपला देह कुठे कार्य करत असतो? निपचिप पडून असतो. देहातील पचन, रक्ताभिसरण वगैरे सुरू असेल, पण आपल्या दृष्टीनं देह हालचाल करत नसतो. अगदी मेलेल्या व्यक्तीसारखा पडून असतो. तरीही आपण स्वप्न अनुभवतो. म्हणजे खरं पाहता देहाच्या पलीकडे जाऊन आपण एक जीवन अनुभवत असतो, पण तिथे सुद्धा आपण आपला देहभाव घेऊन जात असल्यामुळं आपण हे देहाच्या अंगानंच अनुभवतोय असा भ्रम आपण बाळगतो. गुरुपदिष्ट साधनेमध्ये मात्र साधक जसजसा नामामध्ये मुरत जातो, जसजसा ध्यानामध्ये मुरत जातो, तसतसा तो देहाव्यतिरिक्तही राहू शकतो याचा अनुभव घेतो. देहाची आठवण नाही, स्थळ काळाची आठवण नाही, मनामध्ये कोणतेही विचार नाहीत, चित्त अगदी शांत झालेलं आहे, अशा स्थितीपर्यंत तो पोहोचतो आणि तिथे त्याला आत्मशांतीचा अनुभव येतो. अर्थात या स्थितीपर्यंत जाणं इतकं सोपं नाही. वर्षानुवर्षे गुरुपदिष्ट साधनेचा अभ्यास केल्यानंतर तो या अनुभवापर्यंत पोहोचतो. पण पोहोचतो हे निश्चित आहे आणि हा अनुभव परंपरेनं अनेक संतांनी घेतलेला आहे. साधकाचं काम असतं ते विश्वासानं, श्रद्धेनं, निष्ठेनं साधनेमध्ये राहणं. हे जर त्यानं केलं तर गुरुकृपा पाठीशी उभी राहते आणि साधक या आत्मशांतीपर्यंत पोहोचतो. या आत्मशांतीचा अनुभव एकदा साधकाला आला की त्याच्या लक्षात येतं की आपला देहभाव हा खरोखरच मिथ्या आहे, खरोखरच भासमय आहे.
तोपर्यंत काय होतं, देहभावाच्या सत्यतेचा अनुभव असल्यामुळं देहभाव भास आहे हे केवळ शाब्दिक असतं, त्याचा अनुभव आपल्याला नसतो. ज्यावेळी आपल्या मनाचा लय होतो त्यावेळी मात्र आपण देहापासून वेगळे असूनही खरं पाहता देहापेक्षाही सुखाच्या, आनंदाच्या, शांततेच्या, समाधानाच्या, तृप्तीच्या अनुभवात राहू शकतो याचा प्रगट अनुभव साधकाला येतो आणि त्यावेळी त्याचं द्वैताचं बंधन खरं पाहता तुटून जातं. या अनुभवापर्यंत पोहोचत जाणे या प्रक्रियेला समर्थ तोडूनी या शब्दामधून सुचवतायत. तोडूनी द्वैताची उपाधी. साधक हळूहळू आपल्या द्वैताच्या उपाधीपासून वेगळं होण्याचा अभ्यास करतो आणि या अभ्यासामुळं तो वस्तूची प्राप्ती करून घेतो, जी वस्तू अद्वैत आहे, अर्थातच आपला आत्मा. पण तिथेही समर्थांची शब्दरचना पहा, अद्वैत वस्तू साधने साधी. साधनेच्या अंगानं तो या आत्मवस्तूला प्राप्त करून घेतो. इथेही ते कृतीच सांगतात, अभ्यासच सांगतात. अद्वैत वस्तू साध्य करून घेणं म्हणजे कोणती तरी स्थूल वस्तू मिळवणं नव्हे. अद्वैत वस्तू आहेच मुळात आत्मा, त्यामुळं त्याला साध्य करायचं याचाच अर्थ आत्म्याच्या दशेमध्ये जायचं, याचाच अर्थ स्वतः अद्वैत स्थितीमध्ये जायचं. आपण पाहिलं की आपण कसे द्वैतात आहोत आणि या द्वैताचं बंधन आपल्याला खरं पाहता आपल्या मनामुळं लागलेलं आहे. मनाची एक सूक्ष्म दोरी आहे, त्यामुळे देहभाव घट्ट विणला गेलेला आहे. साधक द्वैताच्या उपाधीला टाकण्याचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा मगाशी बघितल्याप्रमाणे अर्थातच तो आपल्या मनाला बाजूला टाकण्याचा अभ्यास करतो आणि मग तो अद्वैत स्थितीमध्ये आपोआप पोहोचायला लागतो. मन जर नसेल तर तिथे आत्मानुभव आहे आणि मन जर असेल तर तिथे द्वैत आहे. इतका स्पष्ट अर्थ साधनेमध्ये आहे. एकाच वेळी दोन गोष्टी घडून येणे अशातला हा प्रकार आहे. सूर्य उगवला की दोन गोष्टी घडतात, अंधार न राहणे आणि प्रकाश येणे. कोणतीही एक गोष्ट घडली आहे आणि दुसरी घडायची शिल्लक आहे असं तिथे होऊ शकत नाही. असं होत नाही की प्रकाश आला आहे पण थोड्या वेळाने अंधार जाईल, किंवा अंधार गेलेला आहे थोड्या वेळाने प्रकाश येईल, असं घडत नाही. तसंच द्वैताची उपाधी गेली की अद्वैत वस्तू साध्य होते ही एकाच वेळी घडून येणारी प्रक्रिया आहे.
किंबहुना हे एकाच अवस्थेचं वर्णन आहे, द्वैत जाणे किंवा अद्वैत प्राप्त होणे. मात्र हे एकदम घडून येत नाही, त्यासाठी प्रयत्न लागतात, अभ्यास लागतो, साधना लागते, हे समर्थांना सुचवायचं आहे. आणि अर्थातच ती साधना जो करतो तो साधक असतो हे समर्थ म्हणतायत. तोडूनी ही प्रक्रिया घडणं गरजेचं आहे. तोडूनी द्वैताची उपाधी आणि अद्वैत वस्तू साधनेनं साध्य करायची आहे. मग इथे साधना कोणती? अर्थातच द्वैताला बाजूला टाकणे हीच साधना आहे, अन्य कोणतीही साधना नाही. मगाशी आपण पाहिलं की आपल्या या द्वैताची अनुभूती मनामुळे आहे, अन्यथा तिथे द्वैत नाही. हे सांगताना ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात की खरं म्हणजे ती प्रतिमा जी सरोवरात दिसते ती ते पाणी आहे म्हणून दिसते. ज्या क्षणी पाणी आटतं त्या क्षणी प्रतिमासुद्धा नाहीशी होते. ही प्रतिमा आपला द्वैताचा अनुभव आहे. ज्यावेळी मनाचं पाणी आटतं त्यावेळी प्रतिमाच नाहीशी होते, द्वैतच नाहीसं होतं. माऊलींचे शब्द आहेत, जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूपू पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. मन नाहीसं झालं की द्वैताचा अनुभव गेलाच म्हणून समजा. पुढे माऊली म्हणतात, तैसे मनपण मुदल जाये मग अहंभावादिक के आहे, म्हणून शरीरेची ब्रह्म होये अनुभवी तो. किती स्पष्टपणे माऊलींनी सांगितले पहा. याचा अर्थच असा, आपल्या मनाला, चित्ताला, बुद्धीला बाजूला ठेवण्याचा अभ्यास म्हणजेच द्वैताला बाजूला सारण्याचा अभ्यास. आणि जो द्वैताला बाजूला सारण्याचा अभ्यास करतो तो ब्रह्मामध्ये म्हणजेच आत्म्यामध्ये म्हणजेच अद्वैतामध्ये मिळून जातो. आणि असं अद्वैती मिळणे म्हणजेच अद्वैत वस्तू साध्य करून घेणे. अशी अद्वैत वस्तू साध्य झाली की तिथं उरलं कोण? केवळ एक आत्माच उरला. अनुभव घेणारा सुद्धा उरला नाही. अनुभवसुद्धा अनुभवामध्ये मिसळून गेला, आत्म्यामध्ये समरसून गेला. यालाच समर्थ ऐक्यतेची समाधी असे शब्द वापरतायत. लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. इथे सुद्धा त्यांनी कृती दर्शवणारा, अभ्यास दर्शवणारा लावी असा शब्द वापरला. इथंपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणारा तो साधक असं समर्थ म्हणतायत.
नीट लक्ष देऊन ऐका बरं का. इथंपर्यंत जो गेलेला आहे तो साधक नव्हे. तो ऐक्यतेच्या समाधीत पोचला, एकरूप झाला, तो सिद्ध आहे. त्याची लक्षणे पुढच्या समासात आहेत. साधक कोण आहे? तर लावी ऐक्यतेची समाधी तो साधक आहे. म्हणजेच जो प्रयत्नपूर्वक या एकत्वामध्ये शिरण्याचा अभ्यास करतो तो साधक असतो, हे समर्थांना सुचवायचं आहे. अगदी उलट दशा पहा बद्धावस्थेच्या. बद्ध पण प्रयत्न करतो, पण कशाचे? विषयांचे, वासनापूर्तीचे, इंद्रियांच्या माध्यमाने केले जाणारे प्रयत्न. साधक कसे प्रयत्न करतोय? साधक बाजूला ठेवायचे प्रयत्न करतोय. कशा कशाला? मनाला, चित्ताला, बुद्धीला, आपल्या अहंकाराला, अंतःकरणाला बाजूला ठेवण्याचे. असे प्रयत्न करत जो द्वैताची उपाधी तोडायचा अभ्यास करतो, अद्वैत वस्तूला साध्य करण्याचा अभ्यास करतो आणि अर्थातच एकत्वाच्या समाधीपर्यंत जाण्याचा अभ्यास करतो, तो साधक असतो असं समर्थ सांगतायत. शरीरभाव, देहभाव हा अत्यंत चिवट आहे, त्यामुळे तो पुन्हा पुन्हा येतो. जसं घराबाहेरचं जग धुळीनं व्यापलेलं आहे, कचरा आहे, पालापाचोळा आहे. आपण जर झाडू फिरवला नाही तर रोज घरामध्ये केर येणारच आहे, धूळ येणारच आहे. रोज आपल्याला ती साफ करावी लागते. तसं या देहभावाच्या बाबतीत आहे. देहभावाच्या गर्तेमध्ये जीव इतका खोलवर गेलेला आहे की केवळ एकदाच साधन करून भागत नाही. जसं एकदा भोजन करून भागत नाही, अगदी तसंच देह आहे म्हणून पुन्हा भूक लागतेच आणि पुन्हा भोजन करावे लागते. तसंच साधनही एकदा करून न भागता पुन्हा पुन्हा करत राहावे लागते. म्हणून वारंवार द्वैताला तोडण्याचा, वारंवार अद्वैत वस्तू साध्य करण्याचा आणि वारंवार ऐक्यतेमध्ये शिरण्याचा जो अभ्यास करतो तो साधक असतो, हे समर्थ निक्षून सांगतायत. या पुढील साधक निरूपण आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.